तर मित्रांनो, मी आणि ओमकार इलो बांधावरती. मेन जो आपलो जे गावचं आतमध्ये एंट्री आहे ना गावची ते, आणि ओमकार इकडे किती गाडी येतात ते मोजता मग ऐंशी गाडी येईल पंधरा वीस मिनटामध्ये वरती जाणार आहे आमच्या इकडे. तर मुंबईवाले येणारे जाणारे चाकरमाने, तर त्यांची येणं जाणं चालू आणि काही ना काही पूजा वगैरे कार्यक्रम चालूच आहेत. त्यासाठी वाजले साडेपाच. ते व्हिडिओ टाकू किल्लो कालचो, नेट एकदम स्लो आहे. तर आत्ता थांबलो इकडे, जाऊया थोड्या वेळाने व्हिडिओ अपलोड झालो की जाऊया. गाडी घेऊन येलो आणि पाऊस एवढं बेकार आहे ना, येऊन जाऊ ना येऊन जाऊ मध्ये ऊन पाऊस असं. या घर होता म्हणून तरी ठीक आहे, नाही तर भिजूची पाळी आहे. नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत ना? तर मी शोन सावंत पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल अशा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण संध्याकाळी चालू केला आहे आणि आज असं दीड दिवसांच्या बाप्पांचं विसर्जन, तर तिकडे आपण जाणार आहोत. तर त्यासाठी आपण आलेलो खाली ब्लॉग म्हणजे अपलोड करायचा होता जुना, त्यासाठी आलेलो. तर मी आणि ओमकार, आणि ओमकारने जे मगापासून गाड्या मोडलेल्या टोटल किती आल्या? एकशे पंधरा. अर्ध्या तासामध्ये फक्त एकशे पंधरा गाड्या वर खाली आमच्या इकडून येत्या जातात. त्याप्रमाणे किती माणसं वर खाली म्हणजे इकडून आमच्या इकडून गेली असेल गावामध्ये या हिशोबाने. तर भरपूर लोक येत असतात कारण गणपतीचा सणच आहे आणि कार्यक्रम वेगळे असतात त्यासाठी. तर आता जाऊया, अपलोड झाला आपला ब्लॉग, तो पण लवकर तुम्ही बघा, जसं बघितला तर जाऊन बघा आणि कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करून शेअर करायला विसरू नका. ब्लॉगला सुरुवात करूया आणि जाऊया आपण बाप्पाच्या विसर्जनाला. चला
जाऊया काय?
आपण इलो आता आपल्या स्टॉपजवळ आणि गणपती आता घेऊन चालले टेम्पोतून. तेव्हा समोर दीड दिवसाचे बाप्पा चालले. चला जाऊया बघूया. मोरया. तर गणपती निघाले टेम्पोमधून आणि खंय नेतले वज्रावरती विसर्जन असा.
वज्रावर वज्रावर.
हय पण चालू आहे ह्या साईडला होळीवाडीच्या रस्त्यात. बघूया खंय नेतात, नाही अजून फिक्स चालू नाही. पाणी असं थंय घेऊन जाणार.
आता पाणी भरपूर आहे रे, पाणी भरपूर आहे.
आता पाणी बघ, पाणी बघ, पाऊस पडला. अरे फटाकडे एवढा लावायचे कधी?
मांडीवर घेतो.
बॉम्ब थंयच ठेवलेलो तो. यायला घराक समजला.
असं असतं, सामान दिलेलं राहत नाही सरळ.
बॉम्ब घरी ठेवलेला
ही बघ एका टी शर्ट ही
हा नमस्कार, तुम्ही एक नंबर चांगले व्यक्ती आहे.
जैन.
चला.
<laughs> चला एक नंबर व्यक्ती आहे. चला बाजारावर जायचा कॅन्सल केल्याने आणि इकडे होळेवाडीच्या आपल्या म्हणजे आपल्याच व्हाळाच्या इकडे विसर्जन दरवर्षी करतात तिकडे. धुक्या बघा पडला. ग्रीनरी, दिस इज शेत भात कसला चिंटू.
हां, भात भात माकडं आता कसला आता पिकल्याशिवाय काय समजायचं नाही.
फिरली गाडी आतमध्ये. फटाके आणल्याने ते घराकडे असे जिल्ली होत काय रे, फटाके आहेत ते घराकडे आणि असे आणि काय आणल्या ना स्काय शॉट रात्रीचं फोडूचे ते आता फोडतली.
सगळा. हां, मग रात्री मिसळ पाव बी आहे भजनाक, सगळ्यांनी यावा लवकर.
काय रे येतले येईपर्यंत आपण खाऊन झोपाव दोन दिवस. व्हिडिओ टाकवतो आम्ही प्रयत्न करतोय हो, पण आमच्या नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे जरा, म्हणजे जाम झाला जाम, त्यामुळे मुंबईवाले.
हां, मुंबई आलेली आहे.
चला त्या आम्ही निमित्तानं आपलं ह्यो व्हिडिओ तरी होतो आता. हे बघा इकडे पण गणपती विसर्जन चालू आहे.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
काय काय काय
चार पाच जण असं होईल या आला.
होय होय
शंकर पार्वती गणपती पुढे कोणा नंदी.
हा भारी आहे. आमचे पण एक इकडनं
फॅमिली पॅक हा, फॅमिली पॅक.
पाणी भरपूर आहे नाही बुडक होय, बाकी काही नाही.
शंकर बुडगोला
तिकडची आतमधली तिकडची कोणतं गेली बुडाली.
फॅमिली पॅक आहे.
अरे नाही, इकडे ये. इकडे तोंड पण जरा मागे ठेव, म्हणजे लोकांना राव. हा.
विसर्जन झालं त्या गणपतीचा, गौरी गणपती वगैरे होता, शंकर वगैरे त्या, आणि आपले गणपती आता इकडे येले बघा.
कणकवलीवर नाव आहे ना.
हम्म पाहुण्यांका मान दिल्याने पाहुणे आपले रावत.
रात्रीची होई हा.
रात्रीची असली तर सकाळी जाऊ भेटत.
सकाळी पाचच्या.
ती बघितले नको. तर आता पूजा वगैरे करणार, त्याच्यानंतर मग आरती वगैरे आणि मग विसर्जन.
यायची वाट बघ.
पावसान थोडं काळोख केलं ना अजून पण. हे बघा नक्षत्राची आई बघा किती लाजते. हाय तरी कर असं. <laughs> खूप लाजतं. दर टाइमला जेव्हा व्हिडिओमध्ये घेतो तेव्हा अशी लाजून साईडलाच होतं डायरेक्ट. नक्षत्र बघा,
दहा दहा तारखेची होत.
नक्षत्र अकरा किंवा बाराची. हे बघा शाळे किती दिवस सुट्टी आहे?
दहाची होत, अकरा बाराची.
हा, सतरा तारीख पर्यंत.
शाळे किती दिवस सुट्टी आहे? आणि
अठरा तारखेक शाळा सुरू होतली.
अठरा तारखे जातलं मग शेवटच्या दिवशी चालू होतं तेव्हा जातलं.
हा, होय.
मग म्हाळांका कोण जातला?
माका नाही जातलय.
कशा
आय माका कंटाळा.
कंटाळा येतात नाही, जेवूक जायचा यश आणि तू. चला आरतीक जाऊया. अंगार पडणार.
आडवे झाले वाटत.
ए वडतो. हे बघा फटाके खेळ लावले ना नक्की.
कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, मोर्या हरे बाप्पा मोर्या हरे, मोर्या हरे, मोर्या हरे बाप्पा मोर्या हरे. मंगलमूर्ती मोर्या.
आता ते लाया पकडा लाया ते बघ ते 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 टाकतोय ना ते ते कॅच करायचं हा. You see, you have to catch it, okay? Don't run from the place. You just only अरे वा
काय रडतात रे बाबा उतरूसाठी.
चल जा जा.
ए दोघं धडपडतात.
तोंड इकडे कर.
बघा साईडलो
नको नको अरे नको अरे उभं होतो.
काला पाण्याची कमतरता काय? मी पण ए सुदीप मागा छत्री देऊन पळता बघा. दुसरी घेऊन ये एक एक.
जा ना संत्या.
हे काय झपता ए हळू.
अरे काय भिजवतो जा.
सुदीप पकड.
काहीतरी कर, पायाखाली बघ, पायाखाली बघ.
पाठ गेलो पाठ गेलो.
अरे फुल या फुल घे. बुडले बुडले.
बघूया फुलं धरता काय बघ. चालू करूया की बंद.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. तो तो काय लक वाटता. बाप्पाचं विसर्जन झालं आणि आता पुढे जे बाकी गणपती आहेत पाच दिवसाचे गौरी गणपती आणि ते अजून आपले आहेत. तर रात्रीचं आता भजनाची तयारी. आज पकल्याकडे भजना भजना घ्या, मिसळ पावा. पक्या पकल्या हा दे कायदा
पुरतली
दे घे लाजत कशा
काय आला?
पकल्या. आज काय काय आमच्याकडे मिसळ पावा
आज मिसळ पाव आहे, सर्वांनी न जेवता यावे. दहा वाजता.
म्हणजे वाडीतले आणि वाडीतले आणि बाकीचे बाहेरचे येऊचे नाही एवढ्यात. उद्या तुला व्हिडिओ त्यामुळे. कोणाकडे लाडू आहेत.
या गे अनार घे, अनार आणि पेरू.
Thank you.
Mango मला दे ना.
अरे लांबनाच पाया पडता. टी शर्ट भारी आहेत हा. नमस्कार. टी शर्ट भारी आहेत मंडळाची. अमीर टी शर्ट भारी छापल्यानी काही म्हणा. सुदीपने काय घेतलं ना, डाळिंब, सफरचंद, ॲपल. हे आणि काय हा? काय चल जाऊया.
चिंगम वाले मोदक.
चिंगमवाले मोदकच. रात्री मिसळ पाव हा, खाऊ नको जास्त काय.
हा मग ह्या थोडा
हो, हे बघ, मी- ते बघ, ते बनवणार.
आचारी तेच होत. हा, बाकीचे सहकारी होत, खाणारे सहकारी.
हे काजू मोदक होईल.
फोन मागवला, फोन आहे खिशात तुझ्या. अरे लगेच गेला अशी तर. चला वेडो आणि फुलं वगैरे आणि विसर्जन करतो थंयचे. छोटासा दगड नको देव गोडा. ऋतुराज.
नंतर टेम्पो घ्या वर झाला.
चला
पाऊस पण येतोय, चला लवकर.
नशीब चांगला
रे कृष्णा.
बुवा.
हा राम राम.
हा हा जय साईनाथ. काजू कतरी भेटली. चिंगमवाले मोदक नाही घेऊ, काजू कतरी घेतलं फक्त.
चिंगमवाले मोदक हवे आहेत काय?
नको, घशाक लागतं, दातात लागतं.
हवे. अरे डायरेक्ट घेऊ.
शी नको. चला.
काजू जरा जास्त टाकणार वाटतं, जाड केला नाही या बर्फी.
हम्म हम्म. पकल्याकडे जाऊया टेस्टिंगला.
मिसळ
कशात काय नाही.
पाव आणूचे अजून बच्चेक टाकला नाही.
चला
काय आता
गाडीवर गाडी येतो, दोनशे गाडी पार झाली आतापर्यंत. एक तासात दोनशे गाडी वर खाली येतो. हे तुझ्या दुसरा गणपती चाललो, गणपती चाललो बघा. येऊन क्या दोनशे पार पकलो.
म्हणजे त्यात बघ.
अरे लाये खा मेल्या.
नाही दाखव.
ठीक आहे,
नाही, कोण नाही खाते. हे ते का दे.
आला. सोड लावली की गणपती बंद कर.
उलटो हात घेतलेला आहे.
गणपती विसर्जन झालेलं. आता बाकी पाच दिवसाचे, सात दिवसाचे. आता घरी जाऊया.
आज संध्याकाळी उसळपाव आहे सकाळी
हा हा सगळ्यांच्या तोंडात एकच आहे, उसळ पाव. चांगला बनवा मस्त की.
मिसळ मिसळ.
हा मिसळ पाव.
सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा.
हो हो नक्की. तो बघ, कृष्णा अजून मागे या.
कृष्णा कृष्णा दहा पंधरा पाव उडवतलो.
हं. चले.